करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
किंवा महाराष्ट्रात 100% माझा आत्मविश्वास आहे, बदल हा निश्चित आहे.
इतर वेळी थोडासा अंदाज असतो, पण हे थोडासा गोंधळ आहे, कारण की ग्रामीण भागाचा कल कळत नाहीये.
एकच धून 6 जून होती, पण आता एकच धून 4 जून असं कोल्हापुरात एक वातावरण झालं होतं.
नुसतंच कोल्हापुरातनं निवडून आलो, मी दिल्लीत गेलो, मी दिल्लीत असा प्रश्न विचारला, मी तसा प्रश्न विचारला, हे म्हणून काही उपयोग नाही.
तर तुम्ही एक सर्वसामान्य नागरिकच असता ना खासदार व्हायची आधी, तर तुम्हाला कळत नाही का?
नमस्कार दर्शको, लाईव्ह मराठीमध्ये आपले स्वागत आहे. कोल्हापूर लोकसभेचा निकाल अवघ्या काही तासांवरती येऊन ठेपलेला आहे. एका बाजूला विद्यमान खासदार संजय मंडलिक आहेत, तर दुसऱ्या बाजूला छत्रपती शाहू महाराज निवडणूक रिंगणात आहेत. आता या निकालाकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. सत्ताधारी आणि प्रतिस्पर्धी या दोघांकडूनही ही निवडणूक प्रतिष्ठेची बनवलेली आहे. तर आपण आता जाणून घेणार आहोत की या निकालाविषयी कोण जिंकणार आणि कोण हरणार हे आपण जाणून घेणार आहोत थेट नागरिकांकडून. चला तर मग जाणून घेऊया थेट नागरिकांकडून त्यांच्या प्रतिक्रिया. उद्या लोकसभा निवडणुकीचा निकाल आहे, काही तासातच, अवघ्या काही तासातच निकाल जाहीर होणार आहे. काय सांगाल?
काय नाही, कोल्हापूरच्या जनतेला शाहू महाराज सरकार म्हणजे निष्ठावंत आणि निकलंक असा माणूस म्हणजे तोच निवडून येणार. कारण आता लोकांनी जनतेने ठरवले, सर्वसामान्य माणूस आहे आणि निष्ठावंत आहे आणि लोकांची अपेक्षा आत्ताच्या सरकारच्या विरोधात 100% नाराजीचा सूर आहे. कारण गोरगरीब जनतेला त्याचा त्रास झाला आहे की बाबा लोकांनी ते पटले नाही, हे फोडाफोडीचं राजकारण हे आपल्या सर्वसामान्य माणसाला रुजलेलं नाही. त्यामुळं लोकांनी हे बदल निश्चित ठरवलाय की बाबा कोल्हापूर म्हणजे अख्ख्या महाराष्ट्रात 100% माझा आत्मविश्वास आहे, बदल हा निश्चित आहे.
तुम्ही काय सांगाल, आता काही तासांवरतीच निकाल येऊन ठेपला आहे.
माझं काय मत आहे की शाहू महाराज हे येणारच आहेत, त्याचा विषयच नाही. तर त्यांनी सुद्धा आपल्या कोल्हापूरसाठी आता आता काय आलं विषय की सर्वसामान्य माणसाची मुलं आता नोकरी करतात, त्यांना कोल्हापूरात कुठं स्कोपच नाही आहे. कोल्हापूरात जास्तीत 20-30 हजार पगार लय झालं. जे तो ते मुंबई, कोल्हापूर, मुंबई, पुणा आणि बेंगलोर म्हणते. त्याआधी महाराजांनी मग आपल्या खासदारांनी, येणाऱ्या खासदारांनी तिकडे लक्ष दिलं पाहिजे. नाही बाबा, आपल्या कोल्हापूरात नवीन नवीन चांगल्या कंपन्या आणल्या पाहिजेत, त्यामुळे आपल्या कोल्हापूरचा बी विकास त्यातून होऊन जाईल. त्या दिवशी त्यावर त्यांनी त्यावर भर दिला पाहिजे.
कोल्हापूर लोकसभेचा निकाल अवघ्या काही तासांवरती येऊन ठेपलेला आहे, काय सांगाल?
निकाल काय येईल सगळ्यांना उत्सुकता आहेच आणि कोल्हापूरमध्ये राजकारण फार प्रेमानं <laughs> होतं. गल्लीबोळात राजकारण आहे, राजकारणाबद्दल लोकांना फार उत्सुकता आहे, त्यामुळे निकालाची उत्सुकता आहे. पैजा लागलेले आहेत, उद्या काय होईल याच्याकडे सगळ्यांचे डोळे आहेत, त्यामुळे वातावरण चांगलं आहे, मस्त आहे. उद्या दंगा होणार आहे. <laughs>
येणाऱ्या खासदारांकडून काय अपेक्षा आहेत?
अपेक्षा मूलभूत गोष्टींच्यावर लक्ष व्हावं असं वाटतंय. मोस्टली रंकाळा आहे. रंकाळ्या संदर्भात आजच पेपरला बातमी आली की मासे मृत होत आहेत, तर या संदर्भात काम व्हावं. म्हणजे बाहेरचं डेकोरेशन आता सुरू आहे, पण त्यात सांडपाणी मिसळू नये, पाणी स्वच्छ राहावं, त्यातले जीव जगावेत, हा त्यातला महत्त्वाचा भाग आहे, त्याच्याकडे लक्ष जावं. केशवराव भोसले नाट्यगृह जे कलाकारांसाठी आवश्यक आहे, त्याच्यामध्ये अजून बऱ्याच गोष्टी होणं आवश्यक आहे, त्या गोष्टी व्हाव्यात. रस्त्यांचा प्रश्न आहे, रस्त्यांच्या प्रश्नाबद्दल कायम सोशल मीडियातनं आवाज उठवला जातो, तर या महत्त्वाच्या गोष्टी आहेत. मुख्यत्वे काय आहे की बेसिक जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे ते व्यवस्थित व्हावं, ही बेसिक अपेक्षा.
एकूणच आताचं कोल्हापूरचं राजकीय वातावरण पाहता निवडून कोण येणार?
इतर वेळी थोडासा अंदाज असतो, पण हे थोडासा गोंधळ आहे, आणखी ग्रामीण भागाचा कल कळत नाहीये. छत्रपती शाहू महाराज आणि मंडलिक साहेब दोघे चुरशीची लढत होईल असं वाटतंय. महाराज काय आपले मानाचे आहेत आणि मंडलिक साहेब मागच्या वर्षीचे विद्यमान आहेत, त्यामुळं चुरशीची लढत आहे. बघू आता निकाल काय होतोय. शहरामध्ये तर महाराजांच्या बाजूने जास्त कल दिसतोय, त्यामुळं बघू आता आपण कल काय तो उद्या आपल्याला कळेलच.
कोल्हापूर लोकसभेचा निकाल आता अवघ्या काही तासांवरती येऊन ठेपलेला आहे. उद्याच निकाल लागणार आहे, काय सांगाल?
काय नाही, निकाल अगदीच आनंददायी असेल अपेक्षित आणि इतिहासाची पुनरावृत्ती कोल्हापुरात होईल असं आम्हाला वाटतंय. आणि एवढीच इच्छा आहे की नवीन खासदारांनी आमच्यासारख्या तरुण बेरोजगारांना रोजगार मिळवून द्यावा. IT park जे कोल्हापूरसाठी डेव्हलपमेंटचे प्रश्न आहेत ते ते वचनपूर्ती ती पूर्ण करावी आणि नक्कीच होईल असं वाटतंय. आणि एक नवं पर्व जे कोल्हापुरात घडते ते देशात होते म्हणतात, तसं नक्कीच होणार आहे आणि अशी आशा आहे आम्हाला तरी.
कोल्हापूरचा काय निकाल असेल वाटते?
100% शाहू महाराज.
इतका विश्वास का वाटतोय?
आता बघितला नाही 2 महिन्यात तुम्हीच, कारण कसं आहे, बॅकफुटला जर गेलो तर जे निवडून दिलेले खासदार आम्हीच आम्हीच दिलेलं, लोकशाही आहे, आम्हाला अधिकार होता, आम्ही मतदान करून निवडून दिलं त्यांना. पण अपेक्षेप्रमाणे एक मी तरी म्हणतो एक वर्ष ते 6-7 महिने दिसले असतील ते खासदार, पण त्या काळाच्या नंतर आम्हाला नाही दिसले. ते काय ट्रेंडिंग आहे म्हणून बोलतोय असं नाही, कारण सामाजिक प्रश्न होते, काय काय गरजेच्या गोष्टी होत्या, तर आम्ही त्या ठिकाणी गेलो किंवा आमचे प्रश्न म्हणून जर मांडायचं म्हणून सोशल मीडिया असू दे किंवा फोनद्वारे कॉन्टॅक्ट केला तर आम्हाला ते समाधानकारक उत्तर मिळत नव्हते आणि प्रगती शून्य होती. मग ते ग्राउंड फ्लोअरचा विषय असू देत किंवा अगदी देश लेवलचे, नाही काय म्हणजे त्यांनी डेव्हलपमेंट केली असती तर कशाला हो, महाराजांच्या तोडीला तोड त्यावेळी त्यांना जमलं नाही उभा करायला, तिथंच ती हबकलीत. जर त्यांनी काम केलं असतं तर विकासाच्या नावावर झाला असतो हो. त्यांनी मतं मागतानाच मोदीला द्या मोदीला द्या म्हणले, उभारले कोण खासदार केला मंडलिक साहेब आणि मागते मत कोण मोदीला द्या म्हणून म्हणा लागले, असा प्रचार केलता. बाबा साहजिक गोष्ट आहे, उभारणार कोण आहे खासदार केला, ही ही व्यक्ती, तर ह्या व्यक्तीचं नाव घेऊन तुम्ही प्रचार करा ना. सुरुवात निकालाची तिथनंच झालती की आमचा उमेदवार आम्ही घोषित केलेला ना, त्यावेळी आम्ही असं म्हणलं नव्हतं की राहुल गांधींना बघून मतदान द्या. तिथंच जिंकलंय आमचं काय असेल ते निकाल.
अवघ्या काही तासांवरतीच निकाल येऊन ठेपलाय, काय सांगाल?
नाही, निकालाची उत्सुकता तर खऱ्या अर्थानं सगळ्यांनाच आहे आणि तसं बघायला गेलं तर तशा मेन दोन पक्षांमध्ये आणि दोन उमेदवारांमध्ये खऱ्या अर्थानं ही लढत आहे. त्यामुळं आणि त्या अर्थानं चुरशीनं मतदान सुद्धा कोल्हापुरात सर्वाधिक झालंय आणि सगळ्यांनाच निकालाची उत्सुकता आहे, तशी मला सुद्धा आहेच.
एकूणच वातावरण पाहता काय वाटतंय?
वातावरण बघता सगळेजण एकच जून 6 जून होती, पण आता एकच जून 4 जून असं कोल्हापुरात एक वातावरण झालं होतं. कारण एकीकडं महाराजांसारखा उमेदवार आणि एकीकडे संजय मंडलिक साहेबांसारखा उमेदवार, हे दोन उमेदवार असताना आणि त्याचबरोबर इतर सगळे उमेदवार आणि 23 उमेदवार यावेळी आपल्याकडून उभारले होते. EVM वरती जेव्हा बघितलं तेव्हा 23 उमेदवार होते. सो या एवढ्या सगळ्या उमेदवारांच्या मधून परत या दोन मुख्य लढतींकडे सगळ्यांचंच लक्ष आहे.
येणाऱ्या खासदारांकडून काय अपेक्षा आहेत?
येणाऱ्या खासदारांकडून पहिला परीख पुलाचं पाणी बंद व्हावं ही एक अपेक्षा आहे, ही बेसिक अपेक्षा आहे. दुसरी गोष्ट म्हणजे सर्वांगीण विकास, कारण काय आहे की तसं बघायला गेलं तर कला, क्रीडा आणि सामाजिक राजकारण या सगळ्याच स्तरावरती कोल्हापूर हे अग्रेसलेलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडासा अजून इनपुट्स देऊन जे चांगलं आहे ते अधिक चांगलं करण्याचा प्रयत्न या खासदारांनी करावा एवढीच अपेक्षा आहे माफक.
कोल्हापूरच्या जागेसाठी गेले 4 दिवस मुख्यमंत्री कोल्हापुरात तळ ठोकून होते निवडणुकीच्या काळामध्ये. काय वाटते एकूणच गणित कसं वाटतंय?
प्रत्येक पक्षाचं आणि प्रत्येक उमेदवाराचं एक वेगळं गणित आहे आणि ज्या माणसाला जो मुख्यमंत्र्यांसारखा माणूस जर इथं येऊन थांबतोय तर त्याच्या पाठीमागं काहीतरी नक्कीच एक भूमिका असेल त्यांची किंवा नक्कीच काहीतरी त्याच्यामध्ये एखादा छुपा डाव असू शकतो असं मला वाटतं.
सगळ्यांना उद्या निकाल काय असेल याची जशी उत्सुकता आहे तशीच ती मलाही आहे. बघू आता उद्या निकाल काय लागतोय.
आता येणाऱ्या खासदारांकडून काय अपेक्षा आहेत तुमच्या?
कोल्हापुरातून निवडून येणाऱ्या खासदारांच्याकडून अपेक्षा ही कोल्हापूरचा विकास म्हणजे नुसताच विकास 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 म्हणून तसं होणार नाही, तर कोल्हापूरचे जे सामान्य अगदी बेसिक लेवलचे जे प्रश्न आहेत की इथं आजही रस्ते, पाणी, वीज यासारखे प्रश्न कोल्हापूरचे आहेत, इथल्या रोजगार निर्मितीचे प्रश्न आहेत, इथं गुणवत्ता असून सुद्धा कुठल्याही योजना केंद्र सरकारच्या कोल्हापूरपर्यंत पोचत नाहीत आणि या सर्व गोष्टींचं खापर हे राजकीय व्यक्तींच्या वरतीच फोडलं जातं. याचा निवडून येणाऱ्या नवीन खासदारांनी विचार करावा आणि त्या दृष्टीने कोल्हापूरच्या विकासासाठी त्यांनी खऱ्या अर्थाने प्रयत्न करावेत. कोल्हापूरचा विकास म्हणजे कोल्हापूरचा सामाजिक, सांस्कृतिक सर्व क्षेत्रांचा विकास हा झाला पाहिजे.
नुसतंच कोल्हापुरातनं निवडून आलो, मी दिल्लीत गेलो, मी दिल्लीत असा प्रश्न विचारला, मी तसा प्रश्न विचारला, हे म्हणून काही उपयोग नाही. तर खऱ्या अर्थाने कोल्हापूरला काय होईल याच्यासाठी निवडून आलेल्या खासदारांनी ते काम करावं. पुढच्या 5 वर्षानंतर त्यांनी काम केलं तर मला नाही वाटत की त्या खासदाराला प्रचार करण्यासाठी आटापिटा करावा लागेल. लोक आपणहून त्या माणसाला निवडून देतील.
कोल्हापूर लोकसभेचा निकाल अवघ्या काही तासांवरती येऊन ठेपलेला आहे. उद्या निकाल आहे, काय सांगाल?
नमस्कार, मी लेखक दिग्दर्शक किरण विमल पोटे. जशी सगळ्यांना उत्सुकता आहे तशी एक सामान्य नागरिक म्हणून मलाही उत्सुकता आहे आणि हा निकाल सकारात्मक येईल. ज्या ज्या लोकांनी त्यांच्या त्यांच्या मनातल्या त्यांच्या आवडीच्या उमेदवाराला जे मत दिलं होतं आणि त्यांच्यासाठी सकारात्मक निकाल असेल उद्याचा.
येणाऱ्या खासदारांकडून काय अपेक्षा आहेत?
खासदारांच्याकडून अपेक्षा काय आहे की आता पंचतारांकित खासदार नको आहे, स्टार व्हॅल्यू असणारा खासदार नको आहे. खासदार पाहिजे सर्वसामान्यांच्या जनतेतला, त्यांना अवेलेबल असणारा, त्यांना प्रत्येक वेळेला भेटणारा, त्यांच्या अडचणी समजून घेणारा. आजकाल काय होतं की पूर्वीचं जे पंचतारांकित जे होतं ना ते आता गेलेलं आहे. आता सर्वसामान्य माणूस या सोशल नेटवर्क असेल, तुमच्या माध्यमातून असेल, असा खूप सजग झालेला आहे. तर त्याची रिक्वायरमेंट काय असते की त्याच्यासाठी जर तुम्ही निवडून आलाय जनतेसाठी तर तुम्ही जनतेसाठी अवेलेबल असायला पाहिजे आणि जनतेच्या ज्या ज्या अडचणी आहेत, कारण जनतेने मला तर असं वाटतं की तुम्हाला अडचणी सांगायची गरज नाही. तर तुम्ही एक सर्वसामान्य नागरिकच असता ना खासदार व्हायची आधी, तर तुम्हाला कळत नाही का की रस्त्यांचे प्रॉब्लेम आहे माझ्या जिल्ह्यामध्ये, माझ्या मतदारसंघामध्ये काय अडचणी आहेत, तर तुम्हाला का निवेदन द्यावं लागतं? आम्ही निवेदन का द्यायचं तुम्हाला, हा ना? आम्ही अडचणी तुम्हाला का सांगायच्या? तुम्ही अमेरिकेतून आलाय का? तुम्ही जर्मनीतून आलाय का? तुम्ही आकाशातून आलाय का? तुम्ही कुठले खासदार असता? दुसऱ्या जिल्ह्यातला तर खासदार ह्या मतदारसंघात उभा राहू शकत नाही ना. तर तुम्हाला हे सांगायची काय गरज आहे? तुम्ही त्याचा अभ्यास केला पाहिजे, तुम्ही त्याचं सगळं हे केलं पाहिजे आणि आम्हाला आश्चर्य वाटलं पाहिजे, अरे मी ही अडचण सांगायच्या आधीच त्यांना कळली. तर एकतर आम्ही तुम्हाला निवडून द्यायचं आणि आम्ही तुम्हाला तुमच्या आमच्या अडचणी सांगत फिरायचं तुमच्या पाठीमागून आणि मग तुम्ही ते निर्णय घेतो, मग हे करतो. तुम्हाला निवडूनच त्याच्यासाठी दिलंय म्हणून, नाहीतर मग सोलापूरचा माणूस इथं उभा राहू शकतो की. मला आपल्याच मतदारसंघातला एखादा माणूस आपण का उभा करतो की त्याला हे सगळं माहिती असतं, गल्लीबोळ माहिती असतात, अडचणी माहिती असतात, इथलं प्लस पॉईंट माहिती असतात, इथं काय डेव्हलपमेंट करायला पाहिजे, हा इथं काय आणायला पाहिजे, इथं जे आहे ते कसं वाढवायला पाहिजे, याच्यासाठीच आहे ना. खासदार म्हणजे एक मतं दिलं आणि कोणीतरी एक 4-5 गाडीतून एखादा माणूस फिरतोय, हे चित्र नको आहे. तर मला पहिल्यांदा ह्या गोष्टीवरती आक्षेप आहे की आम्ही तुम्हाला निवेदन का द्यायचं, हा ना? मी तुम्हाला अडचण का सांगायची? म्हणजे मीच डॉक्टरला सगळं सांगायचं की माझं हे हे दुखतंय, हे हे आहे, मग मी फक्त मग औषधं पण सांगायला पाहिजे. म्हणजे डॉक्टर काय पाहिजे मग फक्त औषधं काढून देणार का? हे नको आहे. तर आमची जी एक सर्वसामान्यांची जी आहे तळमळ आहे, त्याच्या ज्या अडचणी आहेत त्यांच्याकडं त्यांना न सांगता कळावं. मी म्हणतो त्याच्यापेक्षा आम्ही सांगितल्यानंतर ती त्याला कळावं आणि त्यांनी लक्ष द्यावं आणि ह्या सर्व अडचणी त्यांनी सुकर कराव्या.
दोन्ही बाजूकडून ही कोल्हापूरची जागा ही प्रतिष्ठेची केली होती. एका बाजूला सतेज पाटील असतील, शाहू महाराजांना सपोर्ट करणारे, तर दुसऱ्या बाजूला संजय मंडलिकांसाठी मुख्यमंत्री स्वतः जवळजवळ 4 दिवस कोल्हापुरात तळ ठोकून होते. काय वाटते, एकूणच निकाल काय असेल?
निकाल काय आहे की एक तर गादी आहे जी आपली सगळी मानाची गादी आहे आणि मंडलिक साहेबांचं सुद्धा त्यांची परंपरागत बरंच त्यांचा मतदार त्यांचे पण आहेत. ते एकदम टफ फाईट आहे आणि ह्या दोन्हीपैकी कोण येईल हे आता मला तरी सांगता येणार नाही, पण जे कोणी खासदार येईल त्यांनी जसं आपली जशी त्यांच्याबद्दल एक अटेन्शन आहे, त्यांच्याबद्दल एक आपल्यासाठी आपल्याला त्यांच्याबद्दल मान आहे, आपल्याला अभिमान आहे, जो कोणी खासदार येईल तर त्याही खासदारांना आपल्या जनतेबद्दल सुद्धा अभिमान असावा, तेवढंच अटेन्शन असावं. आणि मी दोघांनाही शुभेच्छा देतो. आणि जे कोणी येईल त्यांनी जे करवीरचं जे नाव आहे, या कलापूरचं जे नाव आहे, कोल्हापूरचं जे नाव आहे, हे भारतामध्ये हा मतदारसंघ कसा एक नंबरला येईल, आपल्या ह्या कोल्हापूरचं नाव कसं संसदेमध्ये गाजेल याच्यासाठी प्रयत्न करावेत, ही अगदी माझी मनापासून इच्छा आहे.
तर आपण पाहिलं की या होत्या सर्वसामान्य नागरिकांच्या प्रतिक्रिया. लाईव्ह मराठीसाठी कॅमेरामन नरेंद्र देसाईसह असित बनगे, कोल्हापूर.